हा सगळा कचरा बघा, हा कचरा आहे आणि पूर्ण ते बघा त्या ठिकाणी पण कचरा आहे त्या झाडांच्या तिथं.
पुन्हा का बाय तुम्ही याला अर्धा तास लागतोय आतनं जाऊन यायला.
होय काय?
ती गाडीला कसं कुलूप हिला काय कोण त्याला राखीत नाही गाडी आहे घाला.
तेच तर होय.
बारा लावड्याची माणसं हो.
सुता तुला रामाचं वरदान. मामा रामलिंग भेटला
हा जाय नीट बाहेर जायचं आणि नदीकडे जायचं.
नदीकडे काय? चाल हा
बाहेर जायचं, बाहेर रामलिंग बेट बघायचं.
चाल चालते. आता बयला जाय कुठनं रोड आहे? चालते, ओके, आभार आहे. अंजलीच्या सुता तुला रामाचं वरदान, आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. ओ भाई साहब, काय व्ह्यू आहे यार. आपली कृष्णा नदी. अगा मंदिराला कुठनं जायचं? मंदिराला
काय करा, मला ते ऐकू जात नाही माझ्या.
इकडनं जायला पाहिजे होतं काय?
आता आहे तिकडे वाट आहे गावात चौकात पार्किंग केलंय का ना चौकात तुला डबल खाली जायला वाट आहे.
हा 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 हा
सायकल येत्या, सायकल काय बाहेर लावू नका, नाही नेलं कोणतं.
हा चालते की मग डायरेक्ट आत नको काय सायकल?
हा न्यायची जाते पायऱ्या यायच्या तर उतरायचं. मग आता काय करायचं, इथं एक जागी पायऱ्या यायच्या, पुन्हा तर बाहेर न वाट आहे तिथं वाईट उतरायला लागेल, मग जाते सप्पय आहे.
चालते चालते चाल
फक्त लागेल तिथं वाईट उतरा, तिथनं काय बाहेरनंच वाट आहे. बाहेर ठेवून काय करा पुन्हा का बाहेर तुम्ही याला अर्धा तास लागतोय आतनं जाऊन यायला.
होय काय?
ते गाडीला कसं कुलूप हिला काय कोण त्याला राखीत नाही गाडी आहे घाला.
तेच तर होय.
बारा लावड्याची माणसं हो. आता काय करा, ते चौकाची वाट दिसते का खाली त्या तुमची सायकल बरोबर सर देवळापाशी वाट गेली, तेव्हा ते देवळ दिसतंय.
हा हा चाल चालते, ओके, आभार आहे काका, धन्यवाद.
हा चालतं. हा.
जय शिवराय भावानू. तर भावानू मी आज आलोय रामलिंग बेट बहे येथे. हे सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीच्या किनारी आपल्या अकरा मारुतीपैकी एक मारुती इथं स्थापन आहे आणि ह्या ठिकाणावर आप आज आपण भेट द्यायला आलोय. तर चला तर आज जाऊया काय मारुतीचं दर्शन घेऊया आणि इथं हे स्थापन कसं झालं, अकरा मारुतीची स्थापना कशी झाली, हे सगळी डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, माहिती घेणार आहे सगळी. तर भावानो व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल माझं तर भावानो सबस्क्राईब करा तुमच्या भावाला आणि पुढे शेअर करा व्हिडिओ. तर चला तर आज जाऊ आणि हे फक्त व्ह्यू बघा फक्त. तेव्हा हे हा जो आहे तो एंट्री पॉईंट आहे आणि इकडं कृष्णा नदी आहे आणि इकडच्या साईडला पण पलीकडे कृष्णा नदी आहे आणि हे सगळं असं वातावरण आहे मंदिराच्या साईडचं.
श्री क्षेत्र रामलिंग बेट, तालुका वाळवा, बहे, जिल्हा सांगली. जय श्रीराम, जय बजरंगबली. बहुतेक आरती चालू आहे. आज जाऊ आपण. आपलं टायमिंग पण बरोबर जुळलंय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
फक्त भावानो का नाही वाईट एकाच गोष्टीत वाटते, ते आता तुम्हाला दावतो मी काय वाईट वाटते ते. हे बघा, हा सगळा कचरा बघा, हा कचरा आहे आणि पूर्ण एरिया घाण केलेला आहे. ते बघा, त्या ठिकाणी पण कचरा आहे त्या झाडांच्या तिथं, आणि इकडच्या साईडला पण कचरा आहे पूर्ण. की माझं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा आपण कोणत्याही तीर्थक्षेत्रामध्ये जातोय तर भावानो तिथली साफसफाई ठेवा यार. तुम्ही ज्या ठिकाणी जाताय, देवाच्या दारी तुम्ही जाताय दर्शनाला, तर तिथं साफसफाई ठेवायला पाहिजे ना आपल्याला. का तिथं घाण करून यायचं? देवाच्या दारापाशी तुम्ही जर का घाण केली सा तर देव तर कसा पावल सांगा आपल्याला. तर एवढंच म्हणणं आहे की कचरा करू नका. तिथं दर्शन दर्शन घ्या, तीर्थक्षेत्रावर गेला तर दर्शन घ्या प्रॉपर, बसा तिथं शांतपणे आणि तिथं कचरा करू नका. कचरा तुमच्यासोबत घ्या, पिशवी एक घ्या, त्यामध्ये तुमचा सगळा कचरा टाका आणि बाहेर कचरा कोणती टाका नेऊन.